बापरे, हे काय झालं सगळं बेसनासारखं हे सगळं. हाय हॅलो नमस्कार, मी प्रतिमा Pari and Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान मस्त आनंदात जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना. तर परी गेलेली आहे सकाळी स्कूलमध्ये आणि थोड्या वेळात मी तिला घ्यायला जाणार आहे. तर घरामधलं सगळं काम आवरलेलं आहे. जी नवरात्रीची साफसफाई असते ती सगळी झालेली आहे घरामधली माझी. पडदे वगैरे धुवायचे होते ते पण धुवून टाकलेले आहेत आणि सगळं म्हणजे सगळं घर क्लीन झालेलं आहे, चकाचक वाटते घरामध्ये. तर आता थोड्या वेळात परीला घेऊन येणार आहे मी आणि त्यानंतर मला तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करायची आहे. मी घरच्या घरी तूप कसं बनवते, भरपूर दिवस झाले मी साई साठवलेली आहे, त्यामुळे मग म्हणजे पंधरा दिवस झाला असेल मी साई साठवलेली. तर त्या साईपासून आज मी तूप बनवणार आहे आणि तूप बनवण्याची जी रेसिपी आहे ती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर अजूनपर्यंत कोणी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगत जा तुम्हाला माझे व्लॉग्स कसे वाटतात, तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात आणि तुम्हाला अजून वेगळं काय बघायला आवडेल हे पण मला नक्की सांगा. आणि चला थोड्या वेळात भेटते मग मी तुम्हाला परीला घेऊन आल्यानंतर. आता मी बनवणार आहे तूप. घरच्या घरी तूप कसं बनवायचं हे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते. तर त्यासाठी मी फ्रीजमधली साई सकाळीच मी बाहेर काढून ठेवली होती, कारण साई थंड झालेली असते आणि मग ती थोडीशी फर्मेट होऊ दिल्यानंतर मग आपल्याला तूप करायचं असतं. तर दुपारपर्यंत मी ती बाहेर ठेवली आणि आता मी तूप करायला घेतले. तर मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. साई भरपूर साठलेली आहे आणि आता ती साई मी मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेणार आहे, म्हणजे आपलं लोणी जे आहे ना ते वरती येईल. तर आता हे जे छोटंसं काय बोलतात ह्याला, छोटीशी हंडी आहे माझ्याकडं, तर एवढी हंडी भरून साई साठलेली आहे आणि मी दाखवते तुम्हाला, हे पाहू शकताय तुम्ही. आता मिक्सरचं भांडं घेतलं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी साई टाकून त्याचं लोणी काढून घेणार आहे, दाखवते मी तुम्हाला.
तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सगळं जी साय साठवलेली ती काढून घेतली आणि आता ही मिक्सरला छान अशी फिरवून घेते आणि दाखवते.
जेव्हा जेव्हा तूप बनवायचं असतं ना त्यावेळेस मला फार उत्साह असतो आणि आज पण तसाच उत्साह होता. पण जेव्हा मी मिक्सरला ही साई फिरवली तेव्हा सगळा माझा पचका झाला, सगळा उत्साह निघून गेला आणि इतकं वाईट वाटलं ना लोणी निघालं नाही म्हणून. तुम्ही पाहू शकताय हे सगळं झालं लस्सीसारखं आणि करायला गेलं एक आणि झालं दुसरंच. तर हे आज असं काय झालं काय समजलंच नाही मला, पण इतकं टेन्शन आलं ना मला. तर आता तूप होणार कसं आणि कसं बनवायचं ह्याच डोक्यात विचार चालू होता. तर बघूया काहीतरी डोकं लावते आणि शेवट मी तूप तर बनवणारच आहे, साई वायाला घालवणार नाही आहे, कारण एवढ्या दिवस मी साई साठवलेले आहे, मेहनत केलेली आहे आणि मेहनतीचं फळ तर आपल्याला मिळायला पाहिजे की नाही. त्याच्यामुळे मग मी तूप बनवण्याचा प्रयत्न तर करणारच, सक्सेसफुल हंड्रेड पर्सेंट व्हायलाच पाहिजे. बघूया पुढे पुढे काय होते ते तुम्हाला बघायला भेटेलच. आणि आता हे सगळं जे काही लस्सी आहे ती सगळी मी कढईमध्ये घालून घेतली आहे आणि गॅसवरती ठेवली आहे. गॅस फुल केला आहे आणि हे छानपैकी असं आटवून घेणार आहे. तर हे सतत ढवळत राहायचं, जर ढवळलं नाही तर कढईला किंवा पातेलं जे घेतलेलं असतं त्या पातेल्याला खाली चिकटतं आणि मग तूप व्यवस्थित होत नाही, करपट होतं. आता ह्या सगळ्या टिप्स मी तुम्हाला देते. आता तुम्ही म्हणतान की तू तुपाची रेसिपी आम्हाला सांगायला लागलीस आणि तुझ्याकडूनच व्यवस्थित तूप झालं नाही, पण तसं नाही मैत्रिणींनो, प्रत्येक वेळी माझ्याकडून तूप खूप छान होतं, लोणी खूप छान निघतं. पण ह्यावेळेस असं काय झालं ते मलाच समजेना काय झाले ते. आणि मला नक्की सांगा हे असं झाल्यावरती नक्की काय करायचं असतं, तर पुढच्या वेळेस मी नक्की तसं ट्राय करेन.
कधी कधी असंच होतं, तूप करायला गेले ना की त्याचं लोणीच निघत नाही आणि आज तेच झालं. इतकं टेन्शन आले ना मला, असं का झालं. असं झालं ना लय राग येतो मला लोणी नाही निघलं की. आणि लोणी निघाल्यानंतर किती छान तूप होतं, माझं प्रत्येक वेळेस होतं. पण ह्या वेळेस काय झालं, बहुतेक मी साई थोडी जास्त दिवस ठेवली, पंधरा दिवस ठेवते मी प्रत्येक वेळी साई, पण ह्या वेळेस थोडा उशीर झाला, चार पाच दिवस अजून जास्त ठेवल्यामुळं बहुतेक ते तसं झालं असणार आहे. तर बघूया आता. तर डायरेक्ट मी कढईमध्ये म्हणलं थोडंसं आपण जुगाड लावूया, एवढी साई जर आपण ठेवलेली आहे, साठवलेली आहे तर टाकून कशाला द्यायची, म्हणून मग मी डायरेक्टच ते कढईमध्ये ओतले. बघूया त्याचं तूप होतं आहे का नाही, तर ते मी तुम्हाला दाखवतच जाईल पुढे. तर अशा प्रकारे तूप फसलेलं आहे आणि असं रेसिपी फसली ना की जास्त टेन्शन येतं, पण असो नेक्स्ट टाईम होईल छान. काय बी नसलं काय माहिती, बघूया.
अशा प्रकारे हे थोडं थोडं आटत पण आलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकताय बाजूने तूप पण वरती येतं आहे थोडं थोडं. तर बघूया, प्रयत्न करत राहायचं. झालं तूप तर चांगलंच, नाही झालं तर मग वाईट वाटणार आहे. एवढे मी साई साठवलेले एवढे दिवस फेकून द्यावं लागणार आहे. पण मला नाही वाटत की फेकून द्यावं लागेल, होईल छान असं वाटतंय. बघूया काय होते. तर हे आता मी पूर्ण आटवून घेणार आहे आणि हे सगळं आटत आटत आले ना की मी तुम्हाला दाखवते ते कसं होतंय. बापरे, हे काय झालं, सगळं बेसनासारखं हे सगळं बेसनासारखं झालंय. पण इकडं तूप पण दिसतंय बरं का, थोडं थोडं इकडं पण दिसतंय. थोडंसं मनात बरं पण वाटतंय आणि थोडं वाईट पण वाटतंय, होतंय का नाही, होतंय का नाही. हे दिसताना तर लई बेकार दिसतंय, बघू आता काय होतंय. तुम्ही हसू नका फक्त, कारण आहे ना हे असं होत नाही माझ्याकडून कधी. हे फर्स्ट टाईम झालं आहे असं, वेगळाच प्रकार झाला आहे काहीतरी. बापरे, हा काय प्रकार झालाय, हे सेम पनीरसारखं दिसायला लागले आता. पण आहे ना हे हे जे आहे ना ह्यातून आहे ना तूप निघतंय. हे आटलं ना की असं तूप बाजूला होतंय. बघूया, जोपर्यंत तूप निघतंय तोपर्यंत हे असंच मी हलवत राहणार आहे. आणि हा प्रकार काय वेगळाच झाला आहे. अशा पद्धतीने तुम्ही तूप ट्राय करून अजिबात बघू नका. बेकार रेसिपी झाली माझी आजची बेस्ट. पण ह्याच रेसिपीला मी नीट करणार आहे. फायनली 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 झालेलं आहे माझं तूप. मला वाटलं नव्हतं एवढं छान तूप होईल. तुम्हाला वाटत असेल इथं कुठं तूप आहे, पण हे सगळं मी गाळून घेणार आहे. आणि तुम्ही तर बघितलीच माझी प्रोसेस तूप करण्याची. तर हे सगळं मला गाळून घ्यावं लागणार आहे, तेव्हा ते तूप बाजूला होईल. तर हे सगळं मी आता थंड होऊन देणार आणि त्यानंतर मग गाळणीने गाळून बाजूला करणार आहे. तेव्हा तुम्हाला तूप शेवटचा तुपाचा जो लूक आहे ना तो तूप दाखवते मी, आपलं तो लूक दाखवते मी. आज काय झालं आहे वेगळं वेगळं बोलायला मला. फायनली आपलं तूप तयार आहे. कशी वाटली तुम्हाला ही माझी रेसिपी नक्की सांगा. तर इथं मी तुपामध्ये टाकण्यासाठी वेलची पावडर घेतली आहे आणि ही तुळशीची पाने घेतलेली आहेत. ही तुपामध्ये टाकली ना की स्मेल खूप छान येतो. तर अगोदर मी अर्धा चम्मच वेलची पूड टाकते स्मेल छान येण्यासाठी, आणि ही तुळशीची पानंसुद्धा त्यामध्ये टाकणार आहे. हे टाकल्यानंतर आपण एक जीव करून घेऊ आणि गॅस बंद करून टाकू. आणि हे तूप आपल्याला गाळून घ्यायचं आहे.
तुळशीची पानं टाकल्यामुळं काय होतं, तूप जास्ती दिवस चांगलं राहतं, खराब होत नाही त्यासाठी. तर आता इथे एक स्टीलचा डब्बा घेतला आहे, गाळणी घेतली आणि ह्याने आता मी तूप सगळं गाळून घेणार आहे.
सगळं तूप मी गाळून घेतलेलं आहे आणि झालेली आहे आपली एकंदरीत तुपाची रेसिपी. कसं तरी जमलं बाबा मला एकदाचं तूप, तुम्ही पाहू शकताय. आणि कलर पण किती छान आलेला आहे, ओरिजिनल कलर आहे तुपाचा. आणि तूप खूप थोडंसं झालं आहे पण असो, आनंद खूप महत्त्वाचा असतो. अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मी आनंद शोधत असते आणि मी आज खूप खुश आहे की साई वायाला पण गेली नाही आणि तूप पण खूप छान झालं. तर कशी वाटली रेसिपी तुम्हाला नक्की सांगा मला.
फायनली माझी रेसिपी झालेली आहे आणि तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.